mumbai च्या माजी महापौर किशोरी पेडणेकर यांच्यावर Disha Salian मृत्यू प्रकरणात आरोप झाल्याने खळबळ उडाली आहे. त्यानंतर त्यांनी सोशल मीडियावर एक पोस्ट शेअर केली, ज्यामुळे राजकीय वर्तुळात उलटसुलट चर्चा सुरू झाली आहे. नेमकी काय आहे ती पोस्ट, जाणून घेऊयात. नमस्कार, मी पल्लवी, स्वागत करते इब्लिसच्या या विशेष व्हिडिओमध्ये. Disha Salian ही बॉलिवूड अभिनेता सुशांत सिंग राजपूतची माजी मॅनेजर होती. आठ जून दोन हजार वीस रोजी तिचा संशयास्पद मृत्यू झाला. या प्रकरणात अनेक संशयित नावे समोर आली होती. मात्र आता माजी महापौर किशोरी पेडणेकर यांच्यावर आरोप झाले आहेत आणि त्यावरून नव्या चर्चांना उधाण आलं आहे. या आरोपानंतर Kishori Pednekar यांनी सोशल मीडियावर एक पोस्ट शेअर केली. त्या पोस्टमध्ये त्यांनी कोणताही थेट उल्लेख केला नसला तरीही ती पोस्ट गूढ वाटत आहे. त्यामुळे राजकीय वर्तुळात अनेक प्रश्न निर्माण झाले आहेत. त्यांनी आपल्या पोस्टमध्ये लिहिलं आहे, समय के साथ सब बदल जाता है, देखना ये है कौन साथ निभाता है. याचा अर्थ नेमका काय? त्या पक्ष सोडणार आहेत का? हा प्रश्न आता उपस्थित होतो. Kishori Pednekar या शिवसेनेच्या महत्त्वाच्या नेत्यांपैकी एक आहेत. त्यांच्यावरील आरोपांमुळे पक्षावर दबाव येऊ शकतो. त्यांची ही पोस्ट पक्षातील अंतर्गत तणाव दर्शवते का हे पाहणं महत्त्वाचं आहे. बाकी आता Kishori Pednekar या आरोपांना काय उत्तर देतात, त्या पक्षात राहणार की बाहेर पडणार, याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे. याबाबत तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला नक्की कळवा आणि पाहत राहा iblis.